नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. नीट दोन हजार चोवीसची परीक्षा झालेली आहे. आता विद्यार्थी कॉलेजचे सर्चिंग आणि कॉलेजविषयी माहिती, त्याचबरोबर कट ऑफची माहिती त्या ठिकाणी घेत आहेत. त्याचबरोबर काही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहेत जे विद्यार्थ्यांना ॲडमिशन प्रोसेससाठी त्या ठिकाणी उपयोगी पडत असतात. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की एन टी एकडून म्हणजेच नॅशनल टेस्टिंग एजन्सीकडून विद्यार्थ्यांना मिळणारे चार प्रकारचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते अत्यंत महत्त्वाचे आहेत ॲडमिशन प्रोसेससाठी. ते विद्यार्थ्यांनी आत्ताच सेव्ह करायला पाहिजे, कारण नॅशनल टेस्टिंग एजन्सीचं काम आहे नीट एक्झामचे ॲप्लिकेशन फॉर्म भरून घेणे आणि रिझल्ट लावणे, एवढंच काम नॅशनल टेस्टिंग एजन्सीचं आहे. त्यानंतर ती वेबसाईट त्या ठिकाणी देण्यात आलेल्या लिंक एन टी ए काढून घेऊ शकतं. त्याच्यामुळं आत्ताच ते डॉक्युमेंट्स विद्यार्थ्यांनी सेव्ह करणं अत्यंत गरजेचं आहे. ते महत्त्वाचे कोणते डॉक्युमेंट्स आहेत आणि कशा प्रकारे विद्यार्थ्यांनी सेव्ह करायचे आहेत याविषयी डिटेल इन्फॉर्मेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. त्याचबरोबर नीट दोन हजार चोवीसच्या विद्यार्थ्यांसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेमार्फत पेड काउन्सिलिंग सर्व्हिसला सुद्धा आम्ही सुरुवात केलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचे कॉन्टॅक्ट नंबर, त्याचबरोबर आमचा ॲड्रेस दिला गेलेला आहे. त्या नंबरवर कॉल किंवा मेसेज करून तुम्ही आमच्या पेड काउन्सिलिंग सर्व्हिसविषयी अधिक माहिती घेऊ शकता. त्याचबरोबर आजचा जो काही विषय आहे या विषयाचे जे काही डेमो डॉक्युमेंट्स आहेत तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर सुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. त्याचबरोबर अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट्स इथून पुढे तुमच्या ॲडमिशन प्रोसेससाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट जे आहेत ते तुम्हाला या यूट्यूब चॅनलवर मिळणार आहेत. त्याचबरोबर आमचं व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे. व्हॉट्सअप चॅनल फॉलो करण्यासाठी सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आलेली आहे. आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. व्हिडिओचा विषय आहे एन टी ए म्हणजेच नॅशनल टेस्टिंग एजन्सीकडून विद्यार्थ्यांना चार प्रकारचे डॉक्युमेंट्स, याच्यात तीन डॉक्युमेंट्स आहेत आणि एक पर्सनल आपला डिटेल आहे. तर हे कोणते आहे जे विद्यार्थ्यांनी आत्ताच सेव्ह करायला पाहिजे आणि ते अत्यंत महत्त्वाचे आहेत ॲडमिशन प्रोसेससाठी लागणाऱ्या आपले इतर काही एज्युकेशनल डॉक्युमेंट्स असतील, त्याचबरोबर कॅटेगरीचे डॉक्युमेंट्स असतील, त्याचबरोबर एन टी एकडून मिळणारे हे डॉक्युमेंट्स ॲडमिशन प्रोसेससाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. यापैकी एक जरी डॉक्युमेंट्स तुम्हाला ॲडमिशन प्रोसेसच्या वेळेस तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुमचं ॲडमिशन त्या ठिकाणी कॅन्सल होऊ शकतं. त्यामुळे कोणकोणते डॉक्युमेंट्स आहेत ते आता आपण डिटेल पाहूया. तत्पूर्वी आपण N T A, N T A म्हणजेच नॅशनल टेस्टिंग एजन्सी म्हणजेच नीट एक्झाम कंडक्ट करण्यासाठीची बॉडी. नॅशनल टेस्टिंग एजन्सी ही केंद्र शासनाची संस्था आहे. त्या ठिकाणी केंद्र शासनाच्या देश पातळीवर होण्यात येणाऱ्या सगळ्या ज्या काही एंट्रन्स एक्झाम आहेत त्या एन टी एकडून कंडक्ट केल्या जातात. त्यापैकीच नीट ही सुद्धा एक एक्झाम आहे. एन टी एचं काम काय आहे की एक्झामिनेशनचे ॲप्लिकेशन फॉर्म भरून घेणे आणि रिझल्ट लावणे.
एवढंच काम एन टी एचं आहे. बाकी ॲडमिशन प्रोसेस आहे त्या वेगवेगळ्या वेबसाईटवर पुढे होत असतात. त्या वेबसाईटसुद्धा आम्ही तुमच्यासोबत डिस्कस करणार आहोत येणाऱ्या काळामध्ये. परंतु एन टी एचं महत्त्वाचं काम आहे विद्यार्थ्याकडून एक्झामचा ॲप्लिकेशन फॉर्म भरून घेणे आणि रिझल्ट लावणे. या दरम्यानची संपूर्ण प्रवेश या दरम्यानची जेवढी काही प्रोसेस आहे ती एन टी एमार्फत केली जाते. आता महत्त्वाचा मुद्दा आहे की एन टी एने यावर्षी आपली नीट संदर्भातली वेबसाईट चेंज केलेली आहे. म्हणजे दोन हजार तेवीसपर्यंत नीटसाठी एक सेपरेट सेक्शन एन टी एमार्फत ठेवलं जायचं, परंतु आता इतर एक्झामच्या सेक्शनमध्येच एन टी एनी नीटचा सुद्धा समावेश केलेला आहे, वेबसाईट चेंज केलेली आहे. त्यामुळे यावर येणाऱ्या लिंक ज्या आहेत त्या किती काळ राहणार आहेत याची कल्पना आपल्याला सध्या नाही. वेबसाईट पूर्णतः चेंज झालेली आहे, त्यामुळं त्या लिंक एन टी ए काढून घेण्या अगोदरच आपले जे काही डॉक्युमेंट्स आहेत त्या ठिकाणाहून विद्यार्थ्यांनी सेव्ह करून घ्यायचे आहेत. आता कोणते महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहेत ते एन टी एमार्फत विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. पहिला आहे नीट ॲप्लिकेशन फॉर्म किंवा त्याला आपण कन्फर्मेशन पेज म्हणतो. म्हणजेच नीट एक्झामसाठी जेव्हा तुम्ही अप्लाय करत होता त्यानंतर तुमचा फॉर्म कंप्लीट झाल्यानंतर तुमच्या ईमेलवर जे एन टी एमार्फत कन्फर्मेशन पेज आलेलं आहे, तुमचं फॉर्म सबमिट झाल्याचं कन्फर्मेशन पेज किंवा त्याला ॲप्लिकेशन फॉर्म म्हणून, म्हणजे नीटचा परीक्षा देण्यासाठीचा जो काही फॉर्म आहे हा एन टी एकडून विद्यार्थ्यांना देण्यात येतो. विद्यार्थ्यांनी जो मेल I D भरलेला होता त्या मेलवर सुद्धा हा फॉर्म पाठवला जातो. त्याचबरोबर त्या ठिकाणी तो फॉर्म कंप्लीट झाल्यानंतर डाउनलोड करण्याचं सुद्धा ऑप्शन होतं. विद्यार्थ्यांनी ते मोबाईलमध्ये डाउनलोडसुद्धा केलेलं असेल. तर हे एक अत्यंत महत्त्वाचं डॉक्युमेंट्स आहे जे विद्यार्थ्यांनी सेव्ह करायला पाहिजे. याच्या दोन ते तीन प्रिंट विद्यार्थ्यांनी कलर किंवा ब्लॅक अँड व्हाईट असला तरी चालेल, शक्यतो कलर प्रिंट विद्यार्थ्यांनी याच्या काढून ठेवायच्या आहेत, कारण हे कन्फर्मेशन पेज काही कॉलेजच्या ॲडमिशन प्रोसेसच्या डॉक्युमेंट लिस्टमध्ये अत्यंत महत्त्वाचं डॉक्युमेंट्स आहे. त्यामुळं हे डॉक्युमेंट्स विद्यार्थ्यांनी आत्ताच सेव्ह करून ठेवलं पाहिजे. आपल्या मेल I डीवरून आपल्या नातेवाईक किंवा आईवडिलांच्या मेल I डीवर ते जे काही कन्फर्मेशन पेज आहे ते सेंड करून ठेवा, म्हणजे पुढे कधीही कामाला तुम्हाला त्याचा उपयोगाला पडलं तर त्या ठिकाणी मेलवरून तुम्हाला ते मिळवता येऊ शकतं. दुसरं महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे नीट ॲडमिट कार्ड किंवा हॉल तिकीट. हे एक अत्यंत महत्त्वाचं डॉक्युमेंट्स आहे. नीटचं जे काही ॲडमिट कार्ड आहे हे प्रत्येक कॉलेजच्या डॉक्युमेंट लिस्टमध्ये याचा समावेश आहे. त्याचबरोबर ज्यावेळेस आपण Maharashtra state quota C E T सेलवरून महाराष्ट्र state कोट्याच्या प्रवेश प्रक्रियेसाठी रजिस्ट्रेशन करतो त्याही ठिकाणी आपल्याला नीटचं ॲडमिट कार्ड डाउनलोड करावं लागतं. त्याचबरोबर ऑल इंडिया कोटाच्या काउन्सिलिंग प्रक्रियेसाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचं डॉक्युमेंट्स आहे. त्याचबरोबर अदर स्टेटमध्ये जर तुम्ही त्या ठिकाणी ॲडमिशन घेण्यासाठी जात असाल तर त्याही ठिकाणी काही कॉलेजच्या डॉक्युमेंट लिस्टमध्ये तुम्हाला नीटचं ॲडमिट कार्ड मागितलेलं पाहायला मिळेल. त्याच्यामुळं नीट ॲडमिट कार्ड हे एक अत्यंत महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे. एक ॲडमिट कार्ड तुम्ही एक्झाम हॉलमध्ये सबमिट केलेलं आहे, त्यानंतर विद्यार्थी आपल्या व्हॉट्सअपवर ते पी डी एफ आहे ती जतन करून ठेवत नाही. त्यामुळं ती जर पी डी एफ डिलीट झाली तर तुम्हाला पुन्हा नीट ॲडमिट कार्ड मिळवण्यासाठी एन टी एच्या वेबसाईटवर त्या ठिकाणी लिंकवर जाऊन डाउनलोड करावं लागतं आणि एन टी एनी जर ती लिंक काढून घेतली तर ॲडमिट कार्ड मिळवायला पुन्हा अत्यंत जास्त कष्ट त्या ठिकाणी पडू शकतात. दिल्लीपर्यंत एन टी एच्या ऑफिसला तुम्हाला जावं लागू शकतं. त्यामुळं आत्ता वेळ आहे, एन टी एच्या वेबसाईटवर सुद्धा ती लिंक आहे किंवा तुमच्या WhatsAppला सेव्ह असेल किंवा तुमच्या मोबाईलमध्ये डाटामध्ये सेव्ह असेल तुमच्या ॲडमिट कार्डची एखादी पी डी एफ प्रिंट, तर त्याची तुम्ही झेरॉक्स प्रिंट, कलर प्रिंट किंवा ब्लॅक अँड व्हाईट आत्ता तीन ते चार प्रिंट तुम्ही काढून ठेवायला हरकत नाही, कारण ॲडमिट कार्ड शिवाय कुठलीही ॲडमिशन प्रवेश प्रक्रिया पुढे होणार नाही. त्याच्यानंतर आहे ईमेल I D आणि मोबाईल नंबर. तुम्ही एन टी एचा किंवा नीट एक्झामचा जेव्हा ॲप्लिकेशन फॉर्म भरत होता त्यावेळेस तुम्ही जो तुमचा मोबाईल नंबर आणि ईमेल I D दिलेला आहे तो सुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे. संपूर्ण प्रवेश प्रक्रिया होईपर्यंत तुमच्याकडे तो मोबाईल नंबर पाहिजे. त्याचबरोबर जो मोबाईल नंबर तुम्ही नीट ॲप्लिकेशन फॉर्म भरण्यासाठी दिलेला होता, त्याचबरोबर जो ईमेल I D दिलेला होता, हे दोन्ही चालू कंडिशनमध्ये, नंबरसुद्धा बंद होता कामा नाही आणि तुमचा ईमेलसुद्धा बंद होता कामा नाही. पूर्ण ॲडमिशन प्रवेश प्रक्रिया होईपर्यंत तुम्हाला त्या दोन्ही गोष्टी चालू कंडिशनमध्ये ठेवायच्या आहेत. त्यामुळं ईमेल आणि मोबाईल हे सुद्धा एक महत्त्वाचं आहे, कारण ऑल इंडिया कोट्याचे जेवढे काही रजिस्ट्रेशन आपण करतो ऑल इंडिया कोट्याचे, विशेषतः याच्यामध्ये तुमचा नीट रोल नंबर टाकल्यानंतर जेव्हा तुम्ही रजिस्ट्रेशनला ओपन करायला जाता त्यावेळेस तुमच्या मोबाईल नंबरवर आणि ईमेलवर ओ टी पी जातो. त्या ओ टी पीशिवाय तुमचं ऑल इंडिया कोट्याचं कोणतंही रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी होत नाही. त्याच्यामुळं जो काही ईमेल I D आणि मोबाईल नंबर तुम्ही फॉर्म भरताना दिलेला आहे तो चालू असणं गरजेचं आहे. मोबाईलला त्या रिचार्ज नसेल तर रिचार्ज करून घ्या आणि तो सिम कार्ड बंद होता कामा नये किंवा गहाळ होता कामा नये. त्याचबरोबर तो ईमेल I डीसुद्धा ॲक्टिव्ह असणं हे सुद्धा जास्त गरजेचं आहे. ईमेलवर सुद्धा काही काउन्सिलिंग प्रक्रियेचे फॉर्म तुम्ही प्रवेश प्रक्रियेचे पुढे भरणार आहात त्या ठिकाणी ईमेलवर सुद्धा ओ टी पी त्या ठिकाणी जात असतो. स्टेट कोट्यामध्ये मात्र तुम्हाला पुन्हा एकदा मोबाईल नंबर देण्याची संधी असते, परंतु ऑल इंडिया कोट्याच्या बाबतीत विशेषतः तुम्हाला या ईमेल आणि मोबाईलवरचा ओ टी पी कन्फर्म केल्याशिवाय तुमचा ऑल इंडियाचा कुठलाही फॉर्म त्या ठिकाणी सबमिट होत नाही. त्याच्यानंतर आहे स्कोअर कार्ड. हे नीट रिझल्ट लागल्यानंतर तुमचं जे काही स्कोअर कार्ड येईल ते सुद्धा तुम्हाला जतन करून ठेवायचं आहे. स्कोअर कार्डची लिंक बऱ्याच वेळ एन टी ए दोन ते तीन चार महिने वर्षभर त्या ठिकाणी ठेवत असतं, त्याच्यामुळं स्कोअर कार्ड जो आहे याची लिंक तुम्हाला सापडेल, परंतु ॲडमिट कार्डची लिंक एन टी ए काढून घेत असतं. त्याचबरोबर कन्फर्मेशन पेज तुमच्या मेलवर एन टी एने पाठवलेलं आहे ते सुद्धा तुम्ही डाउनलोड करायचं आहे. ईमेल I D आणि मोबाईल नंबर हा ॲक्टिव्ह ठेवायचा आहे, याची काळजी विद्यार्थ्यांनी घ्यायची आहे, कारण एकदा रिझल्ट नीटचा लागल्यानंतर एन टी एचं काम त्या ठिकाणी संपलेलं असतं. त्यामुळे एन टी एने आपली वेबसाईट यावर्षी चेंज केलेली आहे. त्या वेबसाईटवरच्या वेगवेगळ्या लिंक एन टी एने त्या ठिकाणी रिमूव्ह केल्या तर हे सगळे डॉक्युमेंट्स पुन्हा मिळवायला विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी अडचण येऊ शकते. त्यामुळं विद्यार्थ्यांनी आत्ताच ह्या चार गोष्टी, पहिली आहे नीटचा ॲप्लिकेशन फॉर्म, दुसरा आहे नीटचा ॲडमिट कार्ड, तिसरा आहे email and mobile number active असणं गरजेचं आहे आणि स्कोअर कार्ड म्हणजेच रिझल्ट लागल्यानंतर तुमचा जो काही स्कोअर कार्ड येईल ते सुद्धा तुम्हाला ॲडमिशन प्रोसेससाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. हे चार प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत त्या एन टी एकडून विद्यार्थ्यांना दिल्या जातात आणि रिझल्टनंतर एन टी एचं काम त्या ठिकाणी संपलेलं असतं. बाकी पुढील प्रवेश प्रक्रिया वेगवेगळ्या वेबसाईटवरून, स्टेट कोट्याच्या प्रवेश प्रक्रिया स्टेटच्या वेबसाईटवरनं, ऑल इंडिया कोट्याच्या प्रवेश प्रक्रिया ह्या ऑल इंडिया कोट्याच्या वेबसाईटवरनं होत असतात. दोन्ही ठिकाणी हे अत्यंत महत्त्वाचे डॉक्युमेंट्स, एज्युकेशनल डॉक्युमेंट्स, त्याचबरोबर कॅटेगरीचे डॉक्युमेंट्स आणि एन टी एकडून मिळालेले हे नीट संदर्भातले डॉक्युमेंट्स तुम्हाला यावर्षीच्या ॲडमिशन प्रोसेससाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. या डॉक्युमेंटविषयी डिटेल आर्टिकल आम्ही केलेलं आहे, त्याच्यामध्ये या डॉक्युमेंटचे डेमोसुद्धा आम्ही विद्यार्थ्यांना दिलेले आहेत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ती लिंक दिलेली आहे आर्टिकलची, त्या लिंकवर क्लिक करून त्या ठिकाणी तुम्ही सविस्तर वाचू शकता की कशा प्रकारे हे डॉक्युमेंट्स तुम्हाला त्या ठिकाणी कामाला येणार आहेत. त्याचबरोबर श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आजच श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर अशाच प्रकारचे अपडेट्स तुम्हाला WhatsApp वर हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या WhatsApp चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या WhatsApp चॅनललासुद्धा तुम्ही फॉलो करू शकता. त्याचबरोबर नीट दोन हजार चोवीसच्या विद्यार्थ्यांसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या पेड काउन्सिलिंग सर्व्हिसला सुद्धा आम्ही सुरुवात केलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचे मोबाईल नंबर, त्याचबरोबर आमचा ॲड्रेस दिलेला आहे, त्या नंबरवर कॉल किंवा मेसेज करून तुम्ही आमच्या पेड काउन्सिलिंग सर्व्हिसविषयी अधिक माहिती घेऊ शकता. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.